नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना थेट बाहेरच्या बाहेर मोहितरावने गाठलेलं असतं आणि त्यातच आता मोहितराव मोठ्या बाईंना म्हणत असतो, काय हो मोठ्या बाई, काय चाललंय काय तुमचं? हल्ली तुमचं आमच्याकडे लक्षच नाही आहे. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव, तुम्ही स्वतःला कितीही मोठे समाजसेवक किंवा राजकारणी समजत असाल तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, माझ्यासाठी तोच मोठा ज्याच्या खिशात नोटा. हे वाक्य ऐकल्यावर आता मोहितराव म्हणत असतात, अरे वा, डायलॉग तर खूप छान मारलात तुम्ही, माझ्यासाठी तोच मोठा ज्याच्या खिशात नोटा. आणि अशातच आता मोठ्या बाईंच्या बाजूला उभा असलेला विंजे सरकार म्हणत असतो, हो ना मोहितराव, अहो तुम्हीही तुमच्या खिशामध्ये ठेवा ना नोटा, मग तुम्हीही आमच्यासाठी मोठाच मोठा. आणि अशातच आता मोहितराव म्हणत असतात, बरं आत्ता माझ्या लक्षात आलं, नेमका सगळा प्लॅन तुमचा असा आहे तर. आणि लगेचच आता मोहितरावने आपल्या फंटरला आवाज दिलेला असतो आणि म्हटलेलं असतं, ए जा गाडीतून पैशाची बॅग घेऊन ये. आणि अशातच आपण पाहतोय आता विंजे सरकार टक लावून पाहत असतात की या मोहितरावचा फंटर तो आता गाडीतून पैशाचा बॅग आणण्यासाठी गेलेला असतो. लगेचच आता मोठ्या बाई विंजे सरकारला म्हणत असतात, पाहिलं ना ओ जाबाई, एकच गोष्ट लक्षात ठेवा, या जगामध्ये फक्त आणि फक्त पैसाच मोठा, कोणतीही नाती त्यासमोर मोठी नसतात. त्यावर विंजे सरकार म्हणत असतात, अहो सासूबाई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आणि मी सांगू का तुम्हाला, तुमच्याकडूनच आतापर्यंत खूप काही शिकलोय मी, आता हेही शिकतो हा. आणि अशातच आपण पाहतोय आता पैशाची भली मोठी बॅग मोहितरावच्या फंटरने आता मोठ्या बाईंसमोर आणून ठेवलेली असते. मोठ्या बाई ती भली मोठी पैशाची बॅग बघून चांगलीच हादरलेली असते आणि ती लगेचच बोलू लागते, हे सगळं मी असं डिरेक्टली घरी जाऊ देऊ शकते? तर आता थेट मोठ्या बाईंना आता मोहितराव म्हणत असतात, अहो घरी काय, तुम्हाला हवं तिथे न्या तुम्ही, आत्तापासून हे पैसे तुमचेच, पण त्याआधी तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता काहीही करायला लोट्स ऑफ फॅमिली तयार असते. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय इंदूपर्यंत ही बातमी पोहोचलेली असते की काही केलं तरी इंदूला अडकवण्यासाठी मोहितरावने जो काही प्लॅन केलेला असतो त्या प्लॅनमध्ये खोडा घालण्यासाठी मोहितरावच्या सणसणीत कानाखाली देत आता या मोठ्या बाईंच्याच मुलीने मुलाने म्हणजेच अधोक्षजने चांगला सापळा रचलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना सुतासारखं सरळ करण्यासाठी इंदूने अधोक्षजची मदत घेतलेली असते आणि शेवटी आता मोठ्या बाईंनी आणलेली पैशाची बॅग इंदूने पाहिलेली असते आणि लगेचच इंदू आता मोठ्या बाईंना सवाल करते, काय हो मोठ्या बाई, काय चालवले काय तुम्ही? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट समोर उभी असलेली ती व्यक्ती म्हणत असते, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आमचे शेठ मोठ्या बाईंना पैसे देव अथवा थ्री लिटर काय फोर लिटर गाडीची बॅटरी देव, त्याची तुम्हाला काय मतलब आहे? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना थेट इंदूने असं म्हटलेलं असतं, तुम्ही जर मला प्रॉपरली सांगा नाहीतर मी आजच्या आज सगळं काही खरेदी करून इथून बाहेर पडू शकतो. त्यावर मात्र आता मोठ्या बाईंचा एकच लक्ष होतं की आपल्या पुढे डॉलरची हवानी करण्याशी. अशातच आता थोडा वेळ गेलेला असतो. मोठ्या बाई आता रस्त्यातून जात असताना तिथे आलेला मोहितराव म्हणत असतो, काय मोठ्या बाई, तुम्हाला पैशाची बॅग तर दिली मी, पण तुम्ही भली मोठी बॅग नेलीत, पण त्यानंतर तुम्ही पोलिसात गेलात. त्यावर मात्र आता मोठ्या बाईंना शेवटी आता मोहितरावने स्पष्टपणे असं बोलल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, माफ करा मोहितराव, काही चुकी झाली असेल तर तुम्ही समजून घ्या. आणि अशातच आपण पाहतोय आता मोहितरावांना शेवटी मोठ्या बाईंनी एक शब्द दिलेला असतो की तुम्ही यापुढे आता या या वारी येऊ शकता आणि शेवटी अशा प्रकारे मदत घेऊ शकता. इकडे आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना पैसे देणाऱ्या मोहितरावच्या इंदूने चांगल्याच मुसक्या आवळलेल्या असतात. इंदू म्हणत असते, हे बघा मोहितराव, मी आत्तापर्यंत तुमच्या नादाला लागण्याचा फक्त प्रयत्न केला, पण जर मला उद्या कळून चुकलं की मोठ्या बाई तुमच्यामुळे अशा पद्धतीने वागतायत तर मात्र एक लक्षात ठेवा, तुम्हाला या साईटला अशा पद्धतीने कोणतंही काम करता येणार नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय आपल्या पद्धतीचा एक वेगळा खेळ. आणि अशातच आता फायनली कितीही काही झालं तरी आता मोठ्या बाईंना शेवटी इंदूने स्पष्ट असं म्हटलेलं असतं, इंदू, मी इंद्रायणी सोपान वाडीकर आहे, मी तुम्हाला काही केल्या या मोहितरावकडून पुन्हा एकदा पैसे घेऊ देणार नाहीये. आधीच तुम्ही त्यांच्याकडनं बक्कळ पैसा उचललेला आहे. आणि अशातच आता मोठ्या बाई संतपणे हा शोध लावत असतात की रात्री पॅनवरचा फोन येऊ शकतो.
अशातच आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, काही झालं तरी या इंदूचा बंदोबस्त केला पाहिजे, कारण ही इंदू प्रत्येक वेळेला कामात अडथळा हा आणतेच. तेव्हा लगेचच आता मोठ्या बाईंचा शेकअपदाब करून टाकलेला असतो आणि मोठ्या बाईंनी क्लिअरली म्हटलेलं असतं, कितीही काही झालं तरी आपल्याला आपली वस्तू ही आणलीच पाहिजे. आणि लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, ओके. इकडे इकडे आता व्यंकू महाराजांनी शेवटी इंदूला असं म्हटलेलं असतं, इंदू एकच गोष्ट लक्षात ठेव, मला माहिती आहे तुझा मनसोबा काही चुकीचं नाही आहे, पण शेवटी मोठ्यांशी बोलताना आदराने बोलावं, कोणाला त्रास होईल अशा पद्धतीने कधीच वागायचं नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं आणि लगेचच आता त्या शेवटी काही सांगायच्या मूडमध्ये नसतात. इकडे आपण पाहतोय आता शेवटी काही केल्या सांगितलेली गोष्ट पूर्ण होत नाहीये, म्हणून आता विंजे सरकार वैतागलेले असतात आणि विंजे सरकार म्हणत असतात, सासूबाई काही करा पण मला माझे हक्काचे पैसे द्या ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो काय चाललंय तुमचं, फक्त पैसा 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 करताय तुम्ही, स्वतःच्या आयुष्यासाठी तुमच्याकडे असं काहीच नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेत काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कारण या मालिकेतील काही घटना पात्र काल्पनिक आहेत. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.